वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या 56व्या पुण्यतिथीनिमित्त राज्यस्तरीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील देवधरी येथे या खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. 22 व 23 फेब्रुवारी या 2 दिवसीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे उद्घाटन आज शनिवारला सायंकाळी 6 वाजता देवधरी येथील उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या प्रांगणात होत आहे. 2 दिवसीय आयोजित राज्यस्तरीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेत पहिल्या येणाऱ्या भजनी मंडळाला 15,000चे रोख बक्षीस आहे. 2 दिवस चालणाऱ्या या खंजेरी भजन स्पर्धेत भजनी मंडळांनी सहभागी व्हावे असे आवाहन बिझनेस वुमन आणि ऑर्गनायझर अंकिता पांडे यांनी समस्त भजनी मंडळाला केले आहे. श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ व देवधरी ग्रामवासियांकडून या राज्यस्तरीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार महाराष्ट्र, मी अंकिता पांडे, business woman and organiser from Delhi. येत्या 22 आणि 23 फरवरीला तुमच्या देवधरी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथे 22 आणि 23 तारखेला भव्य राज्यस्तरीय खंजेरी भजन स्पर्धा घेण्यात येत आहे. तरी आपण आपल्या सगळ्या भजन मंडळींना माझी आग्रहाची विनंती आहे की तुम्ही सगळे तिथे येऊन सहभाग घ्या आणि उपस्थित राहा. धन्यवाद.